फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. Veeru mumma and dadda's vlogsमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आलेलो आहोत आम्ही गार्डनला. वीरला घेऊन आली आहे मी गार्डनला. वीर खेळतोय आणि मी बसली होती, म्हटलं चला ब्लॉग बनवूया, तुमच्यासोबत बोलूया. तर वीर फ्रेंड्स आले म्हणून खुश झालाय, कारण आम्ही जेव्हा गार्डनमध्ये आलो तेव्हा कोणीच नव्हतं इथे.
आई फ्रेंड्स आले.
आणि तो बोलत होता की आई चल घरी, मला खूप बोर होते, आज माझे फ्रेंड्स नाही आलेत. तर म्हटलं थांब बाळा, आलोय तर थोडंसं खेळ. आणि तो बोर होत होता, म्हटलं मी तोपर्यंत व्हिडिओ बनवते आणि तू खेळ.
आई मला घे ना.
तर इकडे खेळतोय वीरू. वीरू आणि दोन फ्रेंड्स आले त्याचे, तर तो त्यांच्यासोबत खेळतोय. आता कसे वाटते फ्रेंड्स आले तर बाळा?
अजून जास्त फ्रेंड्स पाहिजे.
हां येतील मग.
जर जास्त फ्रेंड्स असणार ना तरच मला आवडणार.
हां, तो बोलतोय जास्त फ्रेंड्स असले ना तरच मला आवडतं. ठीक आहे, मग आपण उद्या ना थोडेसे लवकर येऊया, मग खेळा फ्रेंड्ससोबत. दोन दिवस झाले आम्ही काही गार्डनला आलेलो नव्हतो, कारण वीरला जरा बरं नव्हतं. म्हणजे ते आता पाच वर्षांचा कंप्लीट झालाय ना. आता ना बाळा साडेसहा वाजलेत. दोन दिवसापासून काही आलो नाही आम्ही, कारण वीरला वीर पाच वर्षांचा झाला आणि त्याचा ढोस होता. तर आणि त्याची लास्ट पेपर पण होता, हिंदीचा पेपर होता. बट मी म्हटलं पेपर तर टीचर घेतीलच नंतर, पण ढोस इम्पॉर्टंट होता त्याचा. मग मी त्याला स्कूलमधनं जाऊन घेऊन आले आणि त्याला ढोस दिला. म्हणून दोन दिवस काय आम्हाला गार्डनला येता आलं नाही, कारण त्याचा हात खूप डेंजर दुखत होता. म्हणजे त्याला हात वर खाली पण करता येत नव्हता. तोच बोलला की नको आई नको जाऊया गार्डनला. म्हटलं ठीक आहे मग. आणि आज त्याला थोडंसं बरं वाटलं, तर मग तोच बोलत होता की आई चल ना चल ना. मग त्यामुळे त्याला घेऊन आले मी. आणि घरात पण खूप बोर होतो आम्हाला, कारण आता त्याचे पप्पा नसतात ना. त्याचे पप्पा होते तेव्हा खूप छान वाटायचं. म्हणजे संध्याकाळची वेळ तर खूपच छान जायची. नेहमी आम्ही बाहेर जायचो. परी झोपायची मस्त संध्याकाळच्या वेळेत, ती झोपू जाय झोपी जायची, मग आम्ही जायचो बाहेर. बट आता ते नाही आहेत तर खूपच बोर होतो आम्हाला घरात. आणि मग मी पण कंटिन्यू घरात राहून राहून मला पण खूप बोर होतो. तर मग मी याला गार्डनला घेऊन येते, तो पण फ्रेश होतो, मी पण फ्रेश होते. आणि गार्डनच्या इथेच बाजूला पाठीमागे मंदिर आहे गणपतीचं, मग तिथे पण संध्याकाळी सात वाजता आरती असते. आ बाळा नको बाळा पड ना तू तशा सोना.
संध्याकाळची आरती असते, मग आरती केल्यानंतर खूपच छान वाटतं मला. आणि मग आम्ही घरी जातो तोपर्यंत परीची पण झोप होते. आणि घरी माझ्या सासूबाई असतात आणि प्रसाद असतो.
आई
प्रसाद म्हणजे माझ्या मावशीचा मुलगा. आणि इकडे वीर दादा खेळत होता. का आला बाबू?
असंच फ्रेंड्सला पाहिलं.
फ्रेंड्सला वेलाला मग हॅलो बोल त्यांना, सगळ्यांना हॅलो बोल.
अरे लास्टला हॅलो बोलतो मी.
हो का? जा मग.
अरे मग त्यांच्यासोबत खेळायचे.
ए दीदी, तुम्ही पकडापकडी खेळा ना याच्यासोबत, याच्यासोबत खेळा ना. जा जा. याला फ्रेंडसोबत खेळायला खूप आवडतं. आई मला, आई त्यांना सांग माझ्यासोबत खेळायला बोलतोय.
तू आम्हाला पकडा.
आणि हळू पळायचा बाळांनो.
तू पळ पळ. आपल्या दोघांना पकडायचंय का तुला? हा.
इथे ते खेळतात आहे आणि खूप बोर होतं. संध्याकाळच्या आरती वगैरे झाल्यावर छान वाटतं. तर मग घरी गेल्यानंतर परी पण झोपलेली असते, प्रसाद असतो, मावशी असतात घरी, मावशी म्हणजे माझ्या सासू असतात आणि छान वाटतं. म्हणजे इथनं गेल्यानंतर घरी छान वाटतं. मग मी आता येताना भाजी वगैरे बनवून आले आणि परीचं पण म्हटलं थोडंसं खायचं बनवून जाऊया. मग तिचं खायचं बनवलं आणि म्हटलं ती उठली की मग घालू शकतात मावशी मावशी तिला खायला. तर मग मी बनवून आले. ती पण झोपते छान. आणि रात्रीच्या वेळी खूप त्रास देतात हे दोघे पण, कारण त्या त्याचे जेव्हा बाबा होते इथे त्यावेळेस ते सांभाळायचे त्याला, म्हणजे तो त्यांच्या पुढे असायचा झोपायला आणि परी माझ्याकडे असायची. बट आता असं झालं की दोघे पण मला सांभाळायला लागतात आणि दोघे झोपणं म्हणजे असं होतं की रात्रभर परी तर सारखी उठतच असते मध्ये मध्ये आणि तिला बघणं म्हणजे घ्यावंच लागतं. आणि हा काय करतो, तिच्या आवाजामुळे हा उठतो आणि हा उठल्यानंतर हा काही झोपतच नाही, त्याला आईच हवी असते झोपायला. तो जेव्हा माझ्या कुशीत झोपेल तेव्हाच झोपेल. रात्री असं झालं की मी म्हटलं मी खूप वैतागले, म्हटलं हे दोघं सांभाळणं शक्य नाही. परी पण उठली आणि हा पण उठला, दोघं पण सोबतच उठले आणि हा कंटिन्यू बसूनच राहिला जोपर्यंत मी तिला झोपी लावत नाही. आणि मी वैतागलेली होती पूर्ण. मी बोलले असं नाही करायचं की तू मोठा झाला आता, तू सेपरेट झोपू शकतो, म्हणजे बाजूला झोप, पण मग झोप शांत शांतपणे, पण नाही कुशीतच पाहिजे त्याला. तर मग मी पण मग म्हटलं नाही, माझी मम्मी आलेली ना, माझ्या स- सासूबाई आहेत त्या, मग त्यांच्या बहिणीकडे गेल्या होत्या काल आणि माझी मम्मी आलेली, कारण मी तिला बोलून घेतलेलं का. आणि त्यात परीचा पण ढोस होता, वीरचा पण होता आणि परीचा पण होता, तर त्या दोघांचे पण ढोस होते. आणि परीला तर दोन होते, एक खांद्यावर होता, एक मांडीवर होता. पण तिला ताप नाही आला, कारण तो नाईन मंथ झाल्यानंतर जो ढोस देतात त्यात ताप नाही येत बाळाला.
त्याच्यामुळे तिचा एवढा काही त्रास नव्हता, पण हा खूपच जाम झालेला. आणि मग रात्री मी त्याला जबरदस्ती म्हटलं नाही तू झोपायचं तर तिकडे झोपायचं, शांत झोपायचं. मग तो झोपला, कारण मुलांना तशी सवय लागते ना कंटिन्यू. आता पाच वर्षाचा झाला, अजिबात सोडत नाही तो. म्हणजे तो त्याच्या बाबांशेजारी झोपायचा तरी रात्रीचा उठायचा आणि माझ्या पुढे यायचा झोपायला. म्हणजे खूपच त्याला आई लागते, कारण कंटिन्यू त्याचे बाबा बाहेर असतात ना, म्हणजे आठ महिने ते घरी नसतातच. आठ महिन्यानंतर ते येतात एक दीड महिन्यासाठी, मग त्याला माझी पूर्ण सवय होऊन गेलेली आहे. म्हटलं मग ठीक आहे बाबा, आता <clears throat> झालीच आहे सवय. हां, तुम्हाला तेच पण सांगते मी, ज्यावेळेस माझी डिलेवरी होती, म्हणजे परी माझ्या पोटात होती आणि माझी डिलेवरी होती, त्यावेळेस आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो, तेव्हा पण त्याने मला काही सोडलं नाही. आणि ज्यावेळेस माझी डिलेवरी झाली आणि मला जेव्हा रूममध्ये शिफ्ट केलं, तर अक्षरशः तो माझ्या पायथ्याशी बसून राहिला की नाही आई ना बाळाला आजीकडे दे आणि मला तुझ्या पुढे घे झोपायला. म्हणजे माझं एवढं हे झालेलं, नॉर्मलच डिलेवरी झालेली, पण स्टिचेस वगैरे होते मला पण. आणि त्यात पण हा ऐकायला तयार नाही. आणि खूप म्हणजे त्यावेळेस तर माहिती आहे पूर्ण वीक होऊन जातं माणूस, आणि मी पूर्ण वीक झालेले होते, पण नाही ऐकलं त्याने. आणि तो एवढा ना म्हणजे मला आता राक्षस, मी तो पण व्हिडिओ काढला होता, पण बट मी तो शेअर नाही केला, कोणासोबतच नाही केला, कारण मला फक्त त्याच्या पप्पांना दाखवायचं होतं, बाबांना, कारण त्याच्या डिलेवरीच्या वेळेस बाबा इथे नव्हते, ते तिकडेच होते ऑस्ट्रेलियाला, मग त्यासाठी मी तो काढलेला व्हिडिओ. तर तो बसूनच राहिला, बारा वाजले, साडेबारा वाजले, पण तो काही हलत नव्हता. शेवटी मी परीला मम्मीकडे दिलं आणि त्याला माझ्या पुढे घेऊन झोपले जबरदस्ती. हा बाळा आले, हा सोनी खेळ तू, नको जाऊ नको तू, तू कारण छोटा आहे ना बाळा, तू वरती नाही चढायचं, हळू उतर खाली, चल खाली उतर चल. आणि दुसऱ्या दिवशी जबरदस्ती मी त्याला म्हणजे असं प्रेमाने सांगितलं की वीरू बाबांकडे जा घरी. मग माझ्या माहेरी पाठवलं, मग पप्पा त्याला घेऊन गेले आणि मग तिकडे दोन दिवस कसा तरी राहिला तो, नाही तर तो अजिबात मला सोडून राहत नाही. आणि मग तसं भेटायला यायचा, मग नंतर पुन्हा पप्पा त्याला घेऊन जायचे. आणि घरी गेल्यानंतर पण तसाच सेम तसाच त्रास होता त्याला त्याचा मला. मग मला असं करावं व्हायचं की तिला झोळीत टाकायचं, तिला झोपी लावायचं आणि नंतर मग तिला मी मम्मीकडे देऊन टाकायची, मम्मी तिला पुढे घेऊन झोपायची आणि हा माझा माझ्या पुढे झोपायचा. म्हणजे अजून पण तो त्रास देतो, पाच वर्षाचा झालाय ना. परीला म्हणजे असं नाही की तू परीला बाजूलाच टाकून दे आणि मग मलाच घे, असं नाही. तो परीला झोपी लावून देणार, म्हणजे मी जोपर्यंत तिला झोपी लावत नाही तोपर्यंत तो बसून राहणार. परी एकदा झोपली की मग तो येणार आणि मग माझ्या कुशीत येऊन झोपणार आहे, असं आहे त्याचं.
त्याची पण काही चूक नाही याच्यामध्ये, कारण त्याचे पप्पाच जवळ नाही आहेत ना, बाबा जवळ नाही आहेत त्याचे, आणि त्याच्यामुळे मग तो <clears throat> माझी सवय होऊन गेलेली आहे. आणि मुलांना पण असं असतं ना की आईचंच प्रेम हवं असतं. आणि आली माझी सोनी, हे बघा येते आणि अशी लटकते, येते लटकते. हं? झालं खेळून बच्चा?
गेले ते.
गेले? अरे देवा, गेले ते. तिकडे आहे ना छोटं बाळ, पण ते खूपच छोटं आहे ना.
नाही थोडं
ते येणार बाळा, ते आरती चालू आहे ना, जा तू आरती घेऊन ये, आरती चालू झाली ना बच्चा.
नाही, ते बोलले घरी चाललो आम्ही.
हो का, अंधार पडला ना आता, आणि अंधार पण पडलेला आहे, इथे लाईट आहे त्याच्यामुळे वाटत नाही आहे, पण अंधार पण झालाय खूप. आणि आम्ही पण थोड्या वेळाने निघूच, कारण <clears throat> अंधार झालाय ना.
थांब ना,
चालेल बच्चा. हं? काय झालं सोनू?
आता मी कोणासोबत खेळणार?
कुणासोबत खेळणार? अरे तुझे ते फ्रेंड्स नाही आले ना बाबू. हं?
ते काल येणार होते ना,
ओरडायचं नाही, हळू बोलायचं.
काल येणार होते ना ते.
आणि पण मग तुला तुला ढोस दिलेला ना बाबू, तुझा हात दुखत होता ना.
तरी मग मी खेळू शकणार. मग मी ताकद आहे, मी स्ट्रॉंग आहे ना.
ताकद आहे. हा स्ट्रॉंग बॉय तू.
मी काही पण खेळू, लय फास्ट खेळू शकतो. स्लाइड वरून असं झोपून पण जाऊ शकतो मी.
हो हो, बापरे.
हा
तर चला, खूप उशीर झाला, आता आम्ही पण निघतो घरी, कारण जायला पण पाच दहा मिनिट लागतात. बाकी काही नाही, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. म्हणजे असं काही मी खास असं काही व्हिडिओमध्ये बनवलेलं नाही, बट मला वाटलं की आज बोलावं बसले तर शेअर केलं. आणि बोलता बोलता आठवलं माझं डिलेवरीचं पण.
आता
आणि हां, आणि वीर ना आपली परी झाली तेव्हा मला आतमध्ये डिलेवरीसाठी घेतलेलं, तेव्हा तू कशा रे पलीचा आवाज ऐकायला तुला वाटलं दीदी झाली आहे. आणि मग तू कशा लगेच खाली दरवाजाच्या, म्हणजे माझ्या ऑपरेशन थिएटरच्या तिथे खाली, तो डिलेवरी रूमच्या खाली दरवाजाच्या खाली सापट असते ना, तिथनं खाली वाकून तो बघत होता की मला माझी दीदी दिसेल, मला माझी दीदी दिसेल, पण नाही दिसली ना तुला तेव्हा.
मग मी ना ते मी असं स्टँडिंग वरून पाहिलं तर मला तू आणि परी दिसली.
हा, मग दरवाजाच्या स्टँडिंग लाईन मध्ये त्यांनी बघितलं आणि मग त्याला दिसली दिदा. आपली दिदा कशी होती?
एकदम सुंदर माणूस दिसायची
एकदम सुंदरी सारखी दिसायची बोलतोय. हो ना. आणि आता कशी दिसते?
आणि आता दिसते राजकुमारी.
आता दिसते राजकुमारी. खूप हुशार आहे हा, बोलतो खूप. तशीच माझ्या दादाची मुलगी पण खूपच बोलते, खूपच बोलते. आणि डोक्यात जाणार ना बाबू, असं पुढे फेक, पुढे फेक.
ओ बास, चलो.
थांब.
चलो चलो बच्चा, चल सोना, चल सोना.
आई, मम्मी, अरे बाबा, आता तर लई.
नको बाबू, डोक्यात घाण जाणार, डोळ्यात जाणार, डोळ्यात जाणार बाबू.
आता बाई, आता माझं आई.
चलो बाय.